तर मित्रांनो, ही आपली कोंबडी तुम्ही बघितली असेल. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याला मांजरानं खाल्लं होतं, म्हणजे मांजरानं चावलं होतं. तर काल मी बघितलं नव्हतं, उगं थोडंसं लागलं होतं असं सांगितलं होतं, पण व्यवस्थित बघितलं नव्हतं मित्रांनो. आणि आता बघितलंय तर ही थोडीशी बऱ्यापैकी शॉकमध्ये गेलेली आहे. तिला सदमा बसलेला, बऱ्यापैकी घाबरलेली आहे आणि हिचं अंग बऱ्यापैकी गरम झालं आहे मित्रांनो. तर हिला औषधं द्यायचं, आता औषधं माझ्याकडे काहीच नाही सध्या, उद्या देतो मी तिला औषधं वगैरे. पण तिला किती लागले किंवा किती त्या मांजरानं तिचं त्वचा फाडली मित्रांनो, ते दाखवतो थोडंसं जवळून बघा, तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, इथं इथं दात लागलेला मित्रांनो, मांजराचा दात लागलेला आहे इथं. आणि दुसरी गोष्ट खालून लागलं मित्रांनो, मला माहीत नव्हतं, मी बघितलंच नव्हतं, पण आज बघितलं तिला पकडून. बऱ्यापैकी ही वीक झालेली आहे. बघू शकता मित्रांनो किती लागले. व्यवस्थित झूम करून दाखव, झूम नको पण व्यवस्थित दाखव, टच करून. हां, हे बघा मित्रांनो, एवढं फाटलंय तिचं हे. आणि इथं इथं दात लागला तिचा, मांजराचा दात लागला इथं, आणि हे एवढं फाटलंय मित्रांनो. तुम्ही बघू शकता कसं झालंय ते, एवढं फाटलंय. आणि हळद लावली होती मित्रांनो आज, आज त्याला औषध आपण दुसरं लावणार आहोत. माझ्याकडे औषध आहे क्रीम, तर ते आपण लावून टाकूया आता लगेच त्याला.
तर मित्रांनो, माझ्याकडे एक हे क्रीम होतं जे की आयोडीन वगैरे आहे त्याच्यामध्ये आणि जखमेवरती लावण्याचं आहे. आणि हे खरं तर माणसांसाठी यूज केलं जातं मित्रांनो, पण हे अवेलेबल होतं माझ्याकडे, मग मी हेच ट्राय केलेलं आहे. ज बऱ्यापैकी जखम सुकलेली आहे आणि हिला अटॅक होऊन दोन दिवस झालेत मित्रांनो. आणि अटॅक झाल्यानंतर त्यावरती लगेच बारक्या भावानं हळद लावली होती. त्यावेळेस मी नव्हतो मित्रांनो, पुण्याला वगैरे गेलो होतो. तर त्यावेळेस मग आत्ता जस्ट मी हे पाहिलं आहे आणि मग म्हणलं की त्याला हे औषध लावून टाकूया. हळदीने पण अँटीबायोटिकचं काम हळद करते आणि जखम तर सुकलेली आहेच, रक्त वगैरे काही निघत नाही मित्रांनो. आणि जखम खराब होण्याचं किंवा गँगरिंग वगैरे होण्याची काही शक्यता नाहीच मित्रांनो. तरी पण परत काही होऊ नये या दृष्टीनं विचार केला आणि परत मग हे क्रीम घेतलं आहे मित्रांनो. आणि हे क्रीम लावल्यानंतर तर परत मग बॅक्टेरिया वगैरे वाढणार नाहीत, परत आणखीन कुठला गँगरिंग वगैरे होणार नाही, या दृष्टीनं विचार करून हे क्रीम मी लावलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता क्रीम सगळीकडे मी व्यवस्थित अप्लाय केलेलं आहे. आणि वरचा जो चमडा असतो, स्किन असते मित्रांनो, ती तेवढी फाटलेली आहे. आणि इथे एका ठिकाणी दात लागला होता, तर तिथंही आपण क्रीम लावून घेतले. दुसरीकडे कुठेही लागलेलं नाही मित्रांनो या कोंबडीला. विषय असा झाला की मांजर अचानक येऊन पकडले. खरं तर ते मांजर अगोदर पकडत नव्हतं मित्रांनो, मा का तर इकडं शहरातली मांजरं एवढी जास्त ॲक्टिव्ह नसतात, पण अचानक येऊन त्यांनी लपून अटॅक केलेला आहे. आणि हे थोडेसे गाफील होते पक्षी आपले. आणि त्यातल्या त्यात ही हिला पंखच नाहीत, उडता पण येत नाही जास्त, आणि पळतेही पण उडता येत नाही मित्रांनो जास्त, त्यामुळं सापडली ही. आणि इतर पक्षी छोटे असूनसुद्धा ते नाही सापडले आणि ही वयानं मोठी असून ही सापडली मित्रांनो. खरं तर हिला पंख आतापर्यंत आले असते, पण आपण ज्यावेळेस पंख काढले होते आणि नवीन पंख फुटत होते, पण ही कसं मेटिंगच्या स्टेजमध्ये होती आणि त्यामुळं मग कोंबडा सतत तिच्यासोबत मीटिंग वगैरे करत होता आणि त्याच्या पायानं हिचे जे पंख आहेत ना ते खराब झालेत मित्रांनो, आणि म्हणून ही आणखीन परत खराब झालेली आहे. हिला व्यवस्थित नवीन पंख येत होते पण आता नाही येत.
तर आता हिला वेगळ्या ठिकाणी कोंडवायचं मित्रांनो, आपल्याला सगळ्यांपेक्षा वेगळं टाकायचं आहे, सगळीकडे सगळ्यापेक्षा वेगळ्या ठिकाणी हिला कोंडून ठेवूया. चला.
मित्रांनो, आता दुसरा दिवस उजडलेला आहे आणि आता मी अँटीबायोटिक पावडर आणलं होतं आणि अँटीबायोटिक पावडर या ह्याच्यामध्ये या फीडमध्ये भिजत घातलं होतं. म्हणजे फीड भिजत घालते वेळेसच अँटीबायोटिक टाकून पाण्यामध्ये, त्याच पाण्यामध्ये हे फीड भिजत घातलं होतं आणि आता हे तिच्यासमोर ठेवलेलं आहे, तर ते फीड खात आहे. म्हणजे अँटीबायोटिक पावडर पण सोबतच खात आहे. म्हणजे कसं जरी पण काही इन्फेक्शन वगैरे झालं आहे मांजराच्या दात वगैरे लागून तर ते होणार नाहीत, इन्फेक्शन वगैरे होणार नाहीत, त्या दृष्टीनं त्याला हे फीड दिलेलं आहे. आणि मग बाहेर आपले कोंबडे सोडलेले आहेत, ती कोंबडी घराच्या बाहेर निघतच नाहीत मित्रांनो घाबरून. प ह्या पक्ष्यांना आता खायला टाकलं आहे, थोडंसं बाहेर निघाली की लगेच कोंबडा येतो. आता बघा बाहेर निघाली आणि परत आत जात आहे ती, तर आता कोंबडा तिच्या मागं जात आहे आणि तिला पकडून परत बाहेर येतो आहे. आणि मित मित्रांनो तिच्यासोबत मीटिंग वगैरे करतो का तर इतर कोंबड्या खूप झालेल्या आहेत आणि ही एकटीच अंडी देत आहे. पण मित्रांनो सध्या ह्या सदमा झाल्यापासून ते अंड द्यायचंही बंद केलेलं आहे तिनं आणि थोडंसं बाहेर येतं आहे, दोन तीन दिवस तर बाहेर येतच नव्हती, तर आता थोडंसं थोडंसं कुठंतरी बाहेर येत आहे हे मित्रांनो. आणि हिची काळजी पण मी घेत आहे. बघू आता थोडंसं मध्येच ठेवून तिला व्यवस्थित ट्रीटमेंट करतो. वाटल्यास कोंबडा विकायचा पण चालेल, तर मी तिचे घास पण ठेवलेले आहे मित्रांनो त्यांना खाण्यासाठी, आपल्या कोंबड्यांना कोणीतरी दिला आहे. आणि इथे आपण आपल्या पक्ष्यांना खायला टाक टाकलेलं आहे मित्रांनो. भात आहे, कोणीतरी भात दिला होता शेजाऱ्यांनी, आणि जे फीड आहे आपलं ते त्या दोन्ही मिक्स करून आपण टाकलेलं आहे. आणि त्या फीडमध्ये मित्रांनो अँटीबायोटिक पावडर पण आपण टाकलेलं आहे. झाला असं व्हिडिओ शूट करताना व्हिडिओ शूट झालाच नाही आणि त्यामुळे अँटीबायोटिक पावडर टाकतानाचा जो एक मुवमेंट होता तो मुवमेंट त्यामध्ये दिसत नाही मित्रांनो. पण यामध्ये पावडर आहे, औषध आहे आणि आपण औषधं देतो मित्रांनो खाद्यामधून, तुम्हाला माहीतच आहे प्रत्येक वेळेस आपण त्यामधून देत असतो. तर तुम्ही पाहू शकता माझा हा सगळ्यात मोठा कोंबडा पक्ष्यांमधला साडेतीन महिन्याचा पिल्लू आहे मित्रांनो. तर आताच कोंबडा कसा मीटिंगच्या अगोदर करतो तसं करत आहे. आणि इकडे दोन कोंबडे झुंज खेळत आहेत, म्हणजे मारामारी करत आहेत. म्हणजे वयामध्ये येण्याची हीच लक्षणं असतात आणि ह्या स्टेजला आल्यानंतरच हे पक्षी मारामारी वगैरे करत असतात मित्रांनो. आणि पटड्या पण बऱ्यापैकी मोठ्या झालेल्या आहेत, जस्ट साडेतीन महिन्याच्या पटड्या आहेत. आणि मला नाही वाटत या पक्ष्यांमध्ये मित्रांनो कोंबडे पण लवकरच मीटिंग करायला चालू करतील. बाग तर थोडं थोडं देतच आहेत आताच हे. आणि पटड्या पण मित्रांनो पाचव्या महिन्यालाच लगेच अंडी द्यायला चालू करतील. मार्चच्या सव्वीस तारखेला ही पिल्लं निघालेली आहेत मित्रांनो. पुढे मी तुम्हाला यांचा अपडेट देत राहीनच. आणि हे पक्षी लवकरात लवकर अंड्यावरती पण येतील असं मला तर वाटतं मित्रांनो. का तर त्यांचं जे खाद्य आहे, मेडिसिन आहे, या सगळ्या गोष्टीमुळं काय होतं, शरीराची वाढ भरभर होते आणि त्यांचे जे जननेंद्रिय जननेंद्रिय वगैरे आहेत त्यांचीही वाढ एकदम व्यवस्थित होते मित्रांनो. आत्ताच थोडे थोडे सिमटम्स दिसत आहेत त्यांच्यामध्ये, वाढ होण्याचे किंवा त्यांचं वय वगैरे वयात वगैरे येण्याचे हे जे सिमटम्स आहेत ते व्यवस्थित प्रकारे दिसत आहेत मित्रांनो. आणि त्यांच्या आवाजामध्ये पण बदल झालेला आहे.
तर हे सगळ्या गोष्टी लवकरात लवकर अंडी वगैरे देण्याच्या आहेत. बघू आता एक महिना तरी आणखीन व्यवस्थित प्रकारे वाट पाहायची आहे, का तर हे व्यवस्थित आणखीन मोठे होतील आणि परत मोठे झाल्यानंतर मग लगेचच मेटिंग वगैरे करतील आणि परत मग मेटिंग बसून पंधरा वीस दिवसानंतर अंडे द्यायला कोंबड्या चालू करतील मित्रांनो. तर मस्तपैकी मेटिंग वगैरे चालू आहे आणि ही कोंबडी आता खूड तिचंच गेलेलं आहे आणि आता परत कोंबड्यांसोबत बाहेर फिरत आहे. पण बघू आता परत परत ही अंड्यावरती कधी येते. आणि ही जास्त अंडे देणारी माझी कोंबडी आहे. त्यातला हा लाल कोंबडा मित्रांनो मला हा खूप जास्त आवडतो आणि ह्याला आपण आपल्या फार्मवरती ठेवायचा आहे. पूर्ण एकदम भारी नन कलरमध्ये होणार आहे. आणि हा व्हाईटवाला हा पण आवडतो आणि हा सगळ्यात मोठा आहे, हा पप्पाला जास्त आवडतो, मला नाही आवडत हा मित्रांनो. आणि ही पटडी. तर मित्रांनो हा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.